फेकरी येथे या ठिकाणी चेतनाताई भिरूड सरपंच आहेत आणि त्यांच्या घरासमोर एक सम्राट बनसोडे नावाचा हा व्यक्ती रात्री मद्यधुंद अवस्थेमध्ये त्यांच्या दरवाजा त्यांनी ठोकलेला आहे. अधिक काही गुंड लोक सोबत घेऊन त्यांनी त्यांना शिवीगाळ त्रास देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशी घटना कुठेही होऊ नये यासाठी खास करून आज या ठिकाणी संपर्क सरपंच परिषदचे सर्व सन्माननीय सरपंच या ठिकाणी जमलेले आहेत. त्या सर्वांनी मिळून आदरणीय प्रांत साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की या संपूर्ण स- सरपंचांना संरक्षण मिळावं, त्याचबरोबर चांगले अ, जे काही निर्णय घेत असताना यांना पोलीस प्रशासनाने सहकार्य करावं असे या ठिकाणी विनंती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांना ठेचून काढावं अशी देखील आम्ही या ठिकाणी विनंती केलेली आहे. जे सरपंच चांगले काम करत आहेत अशा सरपंचांना त्रास देण्याच्या माध्यमातून काही गुंड प्रवृत्ती वाढलेली आहे आणि अशा या गुंड प्रवृत्तीने त्या सरपंचांचं मानसिक खच्चीकरण करण्यासाठी ते प्रयत्न करीत आहेत. चांगल्या सरपंचाच्या दारासमोर जाऊन त्यांना शिव्या देणे, त्यांना भांडण करणे, त्यांच्यासाठी त्यांचं खच्चीकरण करण्यासाठी ते काम करीत आहेत. तर अशा या संपूर्ण गुंड लोकांच्या विरोधात हे संपूर्ण संघटना, सरपंच संघटना या ठिकाणी जमलेली आहे.